तर मैत्रिणींनो, आज आपण नाश्त्यामध्ये बनवणार आहे मसाला ओट्स. ओट्स बनवण्याकरिता आपल्याला लागणारं साहित्य मी सांगणार आहे. आधी मी सर्व कट करून घेतलेलं आहे आणि लोखंडी भांडं मी गॅसवर मांडून घेते. त्यानंतर त्यामध्ये एक पळीभर तेल घालते आणि तेल मस्तपैकी तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतरच आपण त्यामध्ये कांदा घालायचा आहे. थोडंसं मसाला ओट्स करायचं म्हटलं म्हणजे मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे. त्यासाठी मी लागणारं साहित्य घेतलं आहे ओट्स आणि कांदे, टमाटर आणि गाजर आणि मसाला, तिखट, मीठ, हळद. जास्त काही साहित्य आपल्याला लागणार नाही आहे ओट्स बनवण्यासाठी. तर चला आता आपण ओट्स बनवायला घेऊया. त्यासाठी मी टाकत आहे तेल तपल्यानंतर कांदा. कांदा मस्तपैकी आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. चांगला छानपैकी परतू द्या कांद्याला. लाल झाल्यानंतरच त्याच्यामध्ये बाकी साहित्य टाकू आपण. आणि ओट्स हे आपल्या आहारासाठी खूप पौष्टिक आहे. मुलांना पण आपण खाण्यामध्ये मोठ आणि ओट्स हेच पदार्थ आपण दिलेले पाहिजे. अंडी उकडलेली, दूध, त्यामध्ये आता टाकूया आपण तिखट, मीठ, मसाला सर्व घालून घेऊया. आणि मसाला छान झाल्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकले, टमाटर छानपैकी परतून घेऊ. थोडेसे मऊसर होऊ द्यायचे टमाटर आणि त्यामध्ये गाजर घालून घेऊ. गाजर जास्त शिजू नाही द्यायचे आहे आपल्याला, कारण ते खाताना आपल्याला क्रंची लागले पाहिजे. म्हणजे मुलांना खाताना मजा पण येते नाश्ता करताना. मुलांना असं काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे म्हणून आपण काहीतरी वेगळं बनवायचं असते. त्यामध्ये आता ओट्स टाकून घेऊ. ओट्स छानपैकी परतून घ्यायचे, एकजीव होऊ द्यायचे मसाला सर्व. सर्व मसाला एकत्र झाल्यानंतर तोपर्यंत आपण पाणी गरम बाजूला करून ठेवायचं आहे. आणि प्लीज माझे रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, मी हा व्हिडिओ नवीन नवीन बनवत आहे, तर माझं काही चुकत असेल तर प्लीज प्लीज मला माफ करजा. आता मी पाणी गरम झालेलं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घेते. सर्व मसाला एकत्र पाण्यामध्ये शिजू द्यायचा आहे. आणि हा मसाला शिजेपर्यंत आता मैत्रिणींनो, नाश्त्यामध्ये मुलांना रोजच्या जेवणामध्ये आणि नाश्त्यामध्ये पौष्टिकच आहार द्या, कारण आजची ही जीवनशैली खूप धावपळीची झालेली आहे आणि मुलांना फास्ट फूड खूप आवडत आहे. फास्ट फूडपासून मुलांना थोडं दूर ठेवा, त्यांना पौष्टिकच आहार द्या, असं माझं म्हणणं आहे. मैत्रिणींनो, जर माझ्याकडनं काही चुकत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा.
आता ओट्स आपले शिजलेले आहे, ते एका प्लेटमध्ये, सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायचे किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचे. माझी नाश्त्याची प्लेट तयार आहे. त्यासाठी मी मुलांसाठी नाश्त्यामध्ये नेहमी पौष्टिक असाच आहार देते. एक चकली घेतलेली आहे, मखाने घेतलेले आहे आणि कच्च्या मोतीचे सलाद आणि.